आज बाजारात हिरवागार मटार दिसला आणि अक्षरशः कॉलेजचीच आठवण आली, कारण आमच्या कॉलेजच्या कॅन्टीनमध्ये अशी मटारची पॅटी मिळायची. तर ही पॅटीसुद्धा घ्यायला ना एक एक वेळेला पैसेसुद्धा नसायचे, पण ज्या कॅन्टीनमध्ये ही पॅटी मिळायची आणि त्याच कॅन्टीनमधल्या मुलीकडून ही रेसिपी मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर मी इथं ना मटार बघा, एक दोन महिने झाले हा मटार मी फ्रीजमध्ये ठेवला होता आणि कोणतंही प्रिझर्वेटिव्ह न वापरता न वाफवता हा मी मटार स्टोअर करून ठेवला होता. जसा पाहिजे तसा आपल्याला हा मटार स्टोअर करता येतो आणि पाहिजे तेव्हा घेता सुद्धा येतो. तर इथं एक वाटी मी मटार घेतलेला आहे आणि एका बाउलमध्ये गरम पाणी करायला ठेवलं होतं. हा मटार आपल्याला चांगला वाफवून घ्यायचा आहे. आता मटार तिथं वाफळतोय तोपर्यंत आहे ना इथं खलबत्त्यामध्ये भरपूर असा आलं घेतलंय, भरपूर लसणाच्या पाकळ्या आणि तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतल्यात. एक चमचा बडीशेप घेतलेली, एक चमचा मी जिऱ्याची पूड घेतलेली आहे आणि ह्याचं आहे ना आपल्याला खलबत्त्यामध्ये चांगलं वाटून घ्यायचंय. अगदी बारीकसर पेस्ट नाही करायची, अगदी हलकीशी आहे ना जाडसर ठेवायची. जर तुमच्याकडे खलबत्ता नसेल ना तर तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा बारीक करून घेऊ शकता, पण खलबत्त्याची चव आहे ना मला खूप आवडती, म्हणून शक्यतो आहे ना मी खलबत्त्यामध्ये जास्ती मसाले ना कुटण्याचा प्रयत्न करते, बारीक करण्याचा प्रयत्न करत असते. तर इथं बघा एक सात ते आठ मिनिटांमध्ये ना मटारसुद्धा छान असा वाफळलाय आणि अगदी मॅशी झालाय. तर हा मटार आहे ना मी खलबत्त्यामध्येच काढून घेणार आहे. तर मी पहिल्यांदा सांगितल्याप्रमाणे ना मिक्सरमध्ये सुद्धा बारीक करू शकता, पण मिक्सरमध्ये कसं होतं अगदी याची पेस्ट होईल, तर आपल्याला याची पेस्ट नाही करायची. हा मटार आहे ना आपल्याला हलकासा जाडसर ठेवायचा आहे, त्याच्यामुळे जी पाटी पॅटी बनवणार आहे ना मी त्याला टेस्ट छान लागते. आणि कधी कधी होतं ना की बोबडी वळते बघा, तर हा हे जे मटार आहे ना हे मटार छान असे क्रश करून घेतलेले आहेत. आता इथं मी घेतलंय मिक्सरचं भांडं. तर या मिक्सरच्या भांड्यामध्ये ना ज्या वाटीनं मी मटार मोजला होता त्याच वाटीनं मी घेतलेत. तर याला लाह्या म्हणतात आमच्या इथं, तर हे मुरमुरे सुद्धा म्हणतात बघा याला. तर हे मुरमुरे घेतलेले आहेत आणि दोन चमचे तांदळाचं पीठ घेतलेले आहे. जर तांदळाचं पीठ नसेल ना घालायचं तर तुम्ही यामध्ये ना कॉर्नफ्लॉवर सुद्धा घालू शकता बाइंडिंगसाठी. तर हे छान आहे ना आपल्याला बारीकसर वाटून घ्यायचंय. आता हे वाटल्यानंतर ना इथे एक बाउल घेतलाय मी आणि या बाउलमध्ये जो मटार आपण क्रश करून घेतला होता खलबत्त्यामध्ये तो काढून घेते. आणि इथं जो मसाला केला होता सिक्रेट मसाला तो काढून घ्यायचा. आणि खरं सांगते, या सिक्रेट मसाल्याने ना या पॅटीला चव छान लागते. आता जी आपण पावडर केली होती ना कुरमुऱ्याची, तर त्यातली अर्धी पावडर एका साईडला ठेवली आहे मी, कारण जर लागली आपल्याला तर आपण यामध्ये परत ॲड करू शकतो. इथं एक बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, एक चमचा धन्याची पूड घातलेली, अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे. आता याला आहे ना चटपटीत अशी चव देण्यासाठी इथं अर्धा लिंबाचा रस घातलेला आहे. लिंबाचा रस नसेल तुमच्याकडं, लिंबू नसेल तर तुम्ही यामध्ये ना आमचूर पावडर सुद्धा घालू शकता. आता यामध्ये ना एक मूठभर मी कोथिंबीर घातली आणि चवीनुसार मीठ घालून हे मिश्रण, हे सुके जिन्नस आहेत ना चांगले मिक्स करून घ्यायचे. आणि यामध्ये ना आपल्याला लागल तसंच पाणी घालायचंय, पाणी जास्त नाही घालायचं, कारण आपण याची बनवतोय ती पॅटी बनवतोय आणि जी पॅटी असते ना ती खमंग आणि खरपूस लागावी असं जर वाटत असेल ना तर यामध्ये पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी असतं. याला फक्त बाइंडिंग येण्यापुरतंच पाणी घालायचंय. आता बघा याला छान असं बाइंडिंग येतंय. आता हे पीठ आहे ना एका साईडला ठेवून घेते आणि हे पीठ हाताला चिटकू नये ना म्हणून मी हाताला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. आता याचे ना आपल्याला अगदी छोटे छोटे लिंबापेक्षा थोडासा मोठा गोळा करायचा आहे आणि हातावर आहे ना छान असा फ्लॅट करून घ्यायचा आहे. आणि ही पॅटी आहे ना तुम्ही ब्रेड क्रम्समध्ये सुद्धा घोळवून डायरेक्ट डीप फ्राय सुद्धा करू शकता, पण मी इथं याला डीप फ्राय नाही करणार आहे, तर शॅलो फ्राय करून घेणार आहे. जशी आपल्याला बाहेर मिळते ना बघा कॅन्टीनमध्ये, अगदी सेम तशीच चटपटीत लागते. आणि तुमच्या कॉलेजमधली किंवा तुमच्या शाळेतली कुठली आठवण असेल ना, कुठली गंमत जम्मत असेल ना, ती मला कमेंटद्वारे कळवा. आणि इथंपर्यंत जर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आहे ना तुम्ही कुठून बघताय तो सुद्धा मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. अशा कमेंट्स केल्या ना तर मनाला खूप छान वाटतं आणि आपला व्हिडिओ कोणीतरी बघतंय याचं समाधान सुद्धा मिळतं. आता ही तर सगळ्या पॅटी मी करून घेतलेल्या आहेत आणि याला आहे ना मी शॅलो फ्राय करणार आहे. तर त्यासाठी ना इथं मी एक नॉनस्टिकचा तवा ठेवलेला आहे आणि या तव्यावर फक्त एकच चमचा घालायचा आहे तेल. तेल सुद्धा याला जास्त लागत नाही आणि जे कोणी ऑइली खाणारे नसतील त्यांच्यासाठी ना अगदी परफेक्ट रेसिपी आहे ही. आणि ही पॅटी आपल्याला दोन्ही बाजूनी छान अशी खमंग खरपूस भाजून घ्यायची आहे. ही पॅटी नुसती खात खाण्यासाठी तर छान लागतेच लागते, कोरडी खाताना खायची म्हटलं ना तरी खूप छान लागते आणि चहासोबत म्हटलं ना तर अफलातून लागते. तर मला ही पॅटी आहे ना अशी कोरडी खायला खूप छान लागते. आणि खरं सांगते, ही पॅटी बनवत असताना ना कॉलेजमध्ये जे आमच्यासोबत ज्या आठवणी होत्या ना त्या या पॅटीमुळे ना त्याला उजाळा मिळाला. आणि खरं सांगते, आपल्या आयुष्यातल्या आहेत ना छोट्या छोट्या गोष्टी असतात, छोटे छोटे किस्से असतात, एखादा पदार्थ करताना ना त्या पदार्थाची आठवण जरी आली ना तरी ते आठवण येणं अक्षरशः मनामध्ये घोळायला सुरुवात होती. तर माझ्या बाबतीत सुद्धा असंच होतं. आता इथं सगळ्या पॅटी मी आहे ना मस्त शालो फ्राय करून घेतलेल्या आहेत आणि बघू शकताय मस्त खमंग खरपूस अशा भाजून घेतलेल्या आहेत. अशी पॅटी ना तुम्ही या अगोदर जर ट्राय केली नसेल ना तर एकदा ना अशी ट्राय करून बघा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. आणि अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी आहे ना मेजवानी जेवणाची व्हिडिओला फॉलो करायला सुद्धा विसरू नका. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत.